रोहित पवार फार मोठे आंतरराष्ट्रीय नेते झाल्यासारखे त्या ठिकाणी वागताना दिसत आहेत आपल्या क्षमतेपेक्षा फार मोठी वक्तव्य आजकाल ते करत आहेत देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या विषयात त्यांनी जी टीका केली आणि मोदीजींना परिवार काय समजणार अशी भाषा ते करतात माझं सांगणं आहे रोहित पवारांना की संपूर्ण देशाला परिवार मानून काम करणारे आदरणीय नरेंद्रजी मोदी आहेत ज्या शरद पवार साहेबांनी कायम आपल्या परिवाराची चिंता केली आपल्या नातवाला आपल्या मुलीला कसा लाभ मिळेल अशा पद्धतीनं परिवाराविषयीची संकुचित वृत्ती आणि कल्पना ही पवारसाहेबांनी ठेवली आणि त्यामुळे परिवार म्हणजे नक्की काय हे पवार कुटुंबानी दुसऱ्यांना सांगण्याची गरज नाही आहे रोहित पवारांनी मोदीजींवर बोलण्या इतकी त्यांची उंची नाही आहे कारण कुवत नसताना जिल्हा परिषदेला निवडून आणण्याचं काम आदरणीय अजितदादांनी केलेलं आहे त्या ठिकाणी आमदार करण्याचं काम हे सुद्धा आदि अजितदादांच्या आशीर्वादाने झालेलं आहे आणि त्यामुळे आपली क्षमता किती आहे हे समजून घेतलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं आपण हळूहळू त्या ठिकाणी वक्तव्य करायला सुरुवात केली पाहिजे आपल्याला माझी विनंती आहे की यापुढे आपण जरा जपून बोलावं आदरणीय मोदीजींवर टीका करताना आपल्या जिबेला आवर घालावा आणि आपली कुवत जेवढी आहे तेवढंच वक्तव्य करावं வீடியோ ஆடையில லாக்க கே மாராஷ்டிர நியூஸ் பண்ண சப்ஸு வெல ஆய்க்க